नमस्कार मंडळी, मागं बुधग्रह सांगताना सुरुवातीला मी एक वामन अवताराची छोटीशी कथा सांगितली होती. आज त्याच्यातलीच एक उपकथा सांगून ह्या व्हिडिओची सुरुवात करते. तर मंडळी, वामन अवताराच्या कथेमध्ये आपल्याला माहितीच आहे की राजा बळी हा अतिशय दानशूर राजा होता आणि जेव्हा वामनानं त्याच्याकडे तीन पावलं जमीन मागितली तेव्हा त्यानं लगेचच ती देण्याचं मान्य केलं आणि त्याची अशी ख्याती होती की त्यानं आत्तापर्यंत प्रत्येक याचक तृप्त केला होता. मग वामनानं त्याला तसा संकल्प सोडायला सांगितला. अर्थातच वामन हा विष्णूंचा अवतार आहे आणि विष्णू काही बळीराजाचा यज्ञ पूर्ण होऊ देणार नाहीत हे शुक्राचार्यांना समजलं होतं आणि म्हणूनच त्यांनी बळीराजाला संकल्प सोडू नको असं सांगितलं होतं. पण बळीराजानं त्यांचं म्हणणं काही ऐकलं नाही. राजा बळी काहीही झालं तरी त्याचा दिलेला शब्द पाळणार याची खात्री असल्यामुळं शुक्राचार्यांनी एक युक्ती केली आणि संकल्प पूर्ण होऊ नये म्हणून शुक्राचार्य सूक्ष्म रूप घेऊन झारीच्या तोंडाशी जाऊन बसले. थोडक्यात याचकाला तृप्त करणे या चांगल्या कामामध्ये त्यांनी अडथळा आणला. दानाचा संकल्प सोडण्यासाठी झारीच्या तोटीतून पाणी का येत नाही हे वामनाच्या लक्षात आलं आणि त्यांनी काय केलं, एक दर्भाची काडी घेतली आणि ती त्या झारीच्या तोटीमध्ये खुपसली. ते दर्भ शुक्राचार्यांच्या डोळ्यात घुसलं आणि त्यांनी एक डोळा गमावला. तेव्हापासून शुक्राचार्यांना एकाक्ष असंही म्हणतात. डोळ्याला जखम झाल्यामुळं शुक्राचार्य बाहेर आले आणि त्यामुळं झारीतला अडथळा दूर झाला आणि पुढं बळीराजानं विधिपूर्वक संकल्प सोडून वामनाला तीन पावलं जमीन दिली. तेव्हापासून चांगल्या कामामध्ये ऐन वेळेला अडथळा आणणाऱ्या माणसाला झारीतला शुक्राचार्य असं म्हटलं जातं. तर मग बघूया ते काय म्हणतात ते. नमस्कार, मी दैत्यगुरु शुक्राचार्य. मी महर्षी भृगु यांचा पुत्र तर साक्षात ब्रह्मदेवांचा नातू होय. मी प्रचंड तपश्चर्या करून महादेवांना प्रसन्न करून संजीवनी विद्या मिळवली आणि याच संजीवनी मंत्रानं मी दैत्यांना पुन्हा जिवंत करू शकतो. खगोलशास्त्रानुसार तसंच ज्योतिषशास्त्रानुसार मी आहे शुक्र म्हणजेच व्हीनस, सूर्यापासून दुसरा, पृथ्वीच्या अगदी जवळचा आणि माझ्या तेजानं जगाला मोहून टाकणारा ग्रह. आकारमानानं जवळजवळ पृथ्वी एवढा असल्यामुळं मला अर्थ ट्विन असंही म्हटलं जातं.
खगोलीयदृष्ट्या माझ्यावरील वातावरण हे कार्बन डायऑक्साईडनं भरलेलं असून त्यामुळं तिथं प्रचंड उष्णता आहे. म्हणजे माझं सरासरी तापमान हे साधारण चारशे साठ डिग्री सेल्सिअस इतकं असतं. आकाशात सर्वाधिक तेजस्वी असल्यामुळं मला संध्याकाळचा तारा, इव्हिनिंग स्टार किंवा पहाटेचा तारा, मॉर्निंग स्टार असं म्हटलं जातं. माझ्या प्रकाशात आहे आकर्षण, सौंदर्य आणि तुमच्या जीवनातील गोडवा. मी सौंदर्याचा कारक आहे. शुक्रप्रधान व्यक्ती स्वतः सुंदर असतात किंवा त्यांना सौंदर्याची आवड असते. अशा लोकांचे डोळे, केस विशेष सुंदर असतात. मी हा कलेचा कारक ग्रह आहे. कला, कलेची आवड, सौंदर्यदृष्टी ही माझ्या कारकत्वात येते. दागदागिने, कपडे लत्ते यांचं सुखही माझ्यावरच अवलंबून असतं. याबरोबरच ऐहिक गोष्टींचा आनंद ज्या ज्या गोष्टीतून मिळतो त्या सर्वांचा कारक आहे मी. नातेसंबंधातील सुख, खाण्यापिण्यातील रसिकता, मैत्री संबंध हे माझ्या अंमलात येतात. त्यामुळंच व्यसन हे सुद्धा माझ्यामुळंच होतं. मॅनरिझम, पोशाखाबाबतच्या कल्पना यामधलं जे आर्ट आहे ना ते माझ्या अंमलात येतं. हौस मौज, एन्जॉयमेंट, नाटक, सिनेमा हे सर्व देखील शुक्राच्या म्हणजे माझ्या कारकत्वात येतात. मी विवाहाचा कारक ग्रह आहे. विवाहाच्या दृष्टीनं जे प्रेम असतं ना त्याचा कारक ग्रह आहे. विवाहाच्या बाबतीत तो कसा होईल, अरेंज होईल की लव्ह मॅरेज होईल, तसंच वैवाहिक सुख कसं असेल हे माझ्यावरून ठरतं. तसंच घटस्फोट, वैधव्य किंवा विधुर्योग किंवा व्यभिचार या गोष्टी देखील माझ्या कारकत्वात येतात. माझं स्वरूप वर्णन करायचं झालं तर मी स्त्रीग्रह आहे. मोहक, मध्यम बांधा व अतिशय प्रमाणबद्ध शरीरयष्टी, काळे कुरळे केस, सुंदर बोलके डोळे, सावळा रंग, रंग सावळा असला तरी हेल्दी स्किन आहे बरं का, डोळे, चेहरा, त्वचा, जननेंद्रिये, प्रजनन संस्था, शरीरातील चरबी, स्थूलता यावर माझा अंमल असतो. मी वात आणि कफ प्रकृती देतो. गायनॅक प्रॉब्लेम तसेच अति खाण्यापिण्यामुळे होणारे त्रास हे माझ्या कारकत्वात येतात.
जीवनातील प्रेम, सौंदर्य, कला, संगीत, स्त्री, ऐश्वर्य, सुख, दाम्पत्य जीवन, भोग, वाहन, दागदागिने, सुगंध या सर्वांचा कारक आहे मी. मी वृषभ आणि तूळ राशींचा स्वामी आहे, म्हणजेच या माझ्या स्वतःच्या राशी आहेत. तर मीन ही माझी उच्च रास आहे आणि कन्या ही माझी नीच रास आहे. पत्रिकेत मी जर उत्तम स्थितीत असेन तर अशा व्यक्ती कलाक्षेत्रामध्ये उत्तम काम करताना दिसतात. सौंदर्यप्रिय, ऐश्वर्यवान आणि जीवनात सुखी असतात. पत्रिकेत मी प्रथम स्थानात असेन तर अतिशय बोलके डोळे आणि तेजस्वी व्यक्तिमत्व देतो. तसंच चतुर्थ स्थानात म्हणजे गृहस्थानात जर मी असेन तर मी उत्तम घर, घरातील माणसे, त्यांच्यातील नातेसंबंध तसंच वाहन सुख आणि सर्व प्रकारची सुखे देतो. परंतु पत्रिकेत मी जर नीच राशीत किंवा पापग्रहांच्या संयोगात असेन तर वैवाहिक जीवनात अडचणी, वासनात्मक प्रवृत्ती, डोळ्यांचे तसेच प्रजनन संस्थेसंबंधी विकार होतात. इथं एक गोष्ट मी नक्की सांगू इच्छितो की कन्या या राशीमध्ये मी जरी नीच होत असेन तरी या राशीत मी अतिशय उत्तम कला आणि त्या कलेचा व्यवहारिक उपयोग करून देतो. आणि मीन राशीमध्ये मी जरी उच्चीचा होत असेन तरीही त्याचे परिणाम काही वेळेला अनाठाई खर्च करण्याची वृत्ती देतात. माझं बळ वाढवण्यासाठी तुम्ही तुमच्या कुलदेवतेची उपासना करू शकता किंवा लक्ष्मीची उपासनाही करू शकता. तसंच योग्य मार्गदर्शन घेऊन तुम्ही माझं रत्न हिरा हेही धारण करू शकता. अर्थातच हिरा हे असं रत्न आहे की ते धारण केल्यावर कोणत्याही परिणामांना मोठ्या प्रमाणात वाढवते आणि म्हणूनच ते योग्य मार्गदर्शनाखाली वापरणं गरजेचं आहे. तसंच तुम्ही सौंदर्य, कला, संगीत यांच्याशी निगडीत कामं करू शकता. शुक्रवार हा माझा वार आहे हे तुमच्या लक्षात आलंच असेल. पत्रिकेतील माझं महत्त्व ओळखून त्यानुसार स्वतःमध्ये योग्य बदल घडवा, कारण मी आहे त्या ऊर्जेचा स्वामी जी जीवनाला संजीवनी देते. धन्यवाद.
जाता जाता एक वेगळी माहिती सांगते. महाराष्ट्रातील कोपरगाव येथील गोदावरी नदीच्या तीरावर शुक्राचार्यांचं एकमेव मंदिर वसलेलं आहे. तिथं शुक्राचार्यांनी संजीवनी विद्या प्राप्त केली होती असं म्हटलं जातं. हे मंदिर अजून एका गोष्टीसाठी प्रसिद्ध आहे, ते म्हणजे हे एकमेव मंदिर आहे की जिथं शुभ कार्य किंवा विवाहासाठी कोणताही मुहूर्त लागत नाही. म्हणजे कोणताही महिना, कोणते कोणतीही वेळ चालू शकते अशी मान्यता आहे. मंडळी, शुक्रग्रह फक्त खगोलशास्त्रातच नाही तर आपल्या संस्कृतीत, पौराणिक कथांमध्ये आणि ज्योतिषशास्त्रातही अत्यंत महत्त्वाचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर सापेक्ष चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.